न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. एकजूट हीच ताकद. १२,५२० विशेष पदभरती व ८५,००० रिक्त पदांसाठी आदिवासी विद्यार्थ्यांची मोठी आंदोलन झंकार. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व आदिवासी विद्यार्थ्यांच्या वतीने अनुसूचित जमातीची विशेष पदभरती १२,५२० जागा तसेच तब्बल ८५,००० रिक्त पदांची तात्काळ भरती या प्रमुख मागण्यासाठी आज भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात बिरसा मुंडा चौक, आर्णी रोड येथून झाली व जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देण्यात आली. जवळपास 2 तास चाललेल्या या आंदोलनादरम्यान विद्यार्थी वर्गाने प्रखर घोषणाबाजी करत प्रशासनाचे लक्ष वेधले. अखेरीस शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या या मोर्चामध्ये जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच सर्व तालुक्यातून स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे आदिवासी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनात राजमुद्रा प्रतिष्ठान यवतमाळ व शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचा जाहीर पाठिंबा लाभला. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन मिर्झापुरे, प्रा. निनाद सुरपाम, प्राध्यापक निशांत सिडाम, प्रेम धुर्वे, गौरीनंदन कन्नाके, धीरज मोरे, श्रीकांत वायदंडे, कृष्णा पुसनाके, प्राध्यापक पंढरी पाठे आदींसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक निनाद सुरपाम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की न्याय आणि अधिकार मिळवण्यासाठी संघर्षाची वाट सोपी नसते, पण संघटित शक्तीमुळे कोणतीही लढाई जिंकता येते. त्यांनी विद्यार्थ्यांना सतत शिक्षण घेऊन आपल्या ज्ञानाच्या बळावर समाजातील अन्यायाविरोधात उभे राहण्याचे आवाहन केले. आदिवासी तरुणाईंनीही ध्येय ठरवून चिकाटीने प्रयत्न केले तर शासनालाही मागण्यापुढे दुर्लक्ष करता येणार नाही, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी हा लढा पुढेही अधिक तीव्र होणार आहे, असा इशारा विद्यार्थ्यांनी दिला.